अखेर आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार. एकत्रित आयुष्मान भारत आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार. महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळं महाराष्ट्रातील आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती डॉक्टर DL Karad यांनी दिली आहे. CITU संलग्न असलेल्या आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेनं दिनांक 18 जानेवारी रोजी महाराष्ट्रभर बेमुदत कामबंद आंदोलनाचं पत्र प्रसारित केले. आरोग्य मित्र संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर कराड यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याचे सेक्रेटरी किरण ढमढेरे यांनी MRTU आणि PULP कायद्याचं कलम 24(1) मधील तरतुदीनुसार 12 फेब्रुवारीपासून राज्यातील सर्व जिल्ह्यातील आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी दिली आहे. राज्य आरोग्य हमी सोसायटीला आणि सहाय्य संस्थांना कायदेशीर 21 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. या कालावधीत जर आरोग्य मित्रांच्या मागण्या मान्य न केल्यास आरोग्य मित्र महाराष्ट्रभर बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहे. या अगोदर 23 ऑगस्ट 2024 रोजी आरोग्य मित्र संघटनेनं एक दिवसीय काम बंद आंदोलन केलं होतं. त्यावेळी महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र मुंबईत एक दिवसीय आंदोलनासाठी गेले होते. त्यावेळी राज्य आरोग्य हमी सोसायटी आणि सहाय्य संस्था व आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेमध्ये एक बैठक झाली. या बैठकीमध्ये आरोग्य मित्रांची पगारवाढ आणि इतर समस्यांची चर्चा झाली. सर्व चर्चा सकारात्मक झाली. राज्य आरोग्य आम्ही सोसायटीनं सांगितले की आचारसंहितेपूर्वी आरोग्य मित्रांच्या सर्व मागणी पूर्ण करू. तसेच बैठकीतील प्रमुख मुद्द्यांचं इतिवृत्त सुद्धा आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेला देण्यात आलं होतं. आचारसंहिता संपून गेली, नवीन सरकारची देखील स्थापना झाली, तरी देखील राज्य आरोग्य हमी सोसायटीनं आरोग्य मित्रांच्या मागण्यांचा विचार केला नाही. 22 डिसेंबर 2024 रोजी आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे नाशिक येथील सीटू भवनात एक दिवसीय अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तसेच या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे नूतन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि राज्य आरोग्य हमी सोसायटीला पुन्हा पत्रव्यवहार करून आरोग्य मित्रांच्या मागण्यांसाठी बैठकीसाठी वेळची मागणी केली. परंतु बैठकीसाठी कोणताही निरोप न आल्यामुळं आज दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी MRTU आणि PULP कायद्याच्या कलम 24(1) मधील तरतुदीनुसार 12 फेब्रुवारीपासून राज्यातील सर्व जिल्ह्यातील आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी दिली आहे.